आज गणेश चतुर्थी. गणेशोत्सवाला आजपासून प्रारंभ होत आहे. राज्यासह देश आणि जगभरातही गणेश चतुर्थीचा उत्साह दिसतोय. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा आज होत आहे. कालपासूनच घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. सर्वत्रच गणेशाच्या प्राणप्रतिष्ठेची लगबग सुरू आहे. मुंबईत लालबागचा राजा, गणेश गल्लीतली मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, माटुंग्याचा जीएसबी गणपती, गिरगावच्या खेतवाडीतील गल्ल्यांमधला प्रसिद्ध गणपती बाप्पा सगळीकडेच उत्साह दिसतोय.
जेऊराला चला जाऊया, गणेशा प्रती आरती गाऊया.
मुंबईतल्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात भाविकांच्या उपस्थितीमध्ये सकाळची आरती संपन्न झाली. तर नागपुरात टेकडी गणेश मंदिरात गणेशाची पूजा अर्चना करून आरती करण्यात आली. पुण्यातही मानाच्या 5 गणपतींची आज प्राणप्रतिष्ठा होत आहे. प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीची उत्साहामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
जमी निंदते सर्व सोडून घ्यावे. सदाचार.
हा थोर सांडून.
कोकणातला गणेशोत्सव देखील प्रसिद्ध आहे. गणेशोत्सवासाठी लाखो चाकरमानी कोकणामध्ये दाखल झाले आहेत. कोकणात आज घरोघरी हिरव्यागार शेतांमधून गणरायाचं आगमन होत आहे.
मोरया.